नमस्कार बालमित्रांनो, माझे पूर्ण नाव वंश तुळशीराम निकोडे. मी चौथ्या वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वायगाव. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आहे माकडाच्या डोळ्याचे दुखणे. माकडाचे डोळ्याचे दुखणे हे रंगीबेरंगी अक्षरात लिहिले आहे आणि इंग्लिश अक्षरात लिहिलेले आहे. हा पुस्तक खूप सुंदर आहे. हा तुम्ही एकदा वाचून पहा. तर एक माकड होता, तो खूप उन्हात फिरायचा आणि जवळून TV पाहायचा. एके दिवशी त्याचे डोळे खूप फार दुखू लागले. मग तो डॉक्टरांकडे गेला. डॉक्टरांनी त्याला चष्मा लावून दिला. एके दिवशी त्याचे मित्र त्याला भेटायला आले आणि खेळायला चल म्हणाले, पण माकड गेला नाही. मग माकडाने त्याला सांगितले का डॉक्टरने मला उन्हात खेळायचा नाही, फार जवळून TV पाहायचा नाही असे सांगितले आहे. माकड व त्याचे मित्र घरातच खेळू लागले. ही गोष्ट वाचून मला खूप मजा आली.